ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राज्यामधील कदाचित एकमेव शाळा असेल ज्या शाळेची शंभरी साजरी होतीये. ही निश्चितपणे समाधानाची बाब आहे. आपण देखील जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी असल्याचा अभिमान वाटतो. आज पटसंख्या जरी कमी असली तरी हेच विद्यार्थी उद्या तांदुळवाडी गावाचं नावलौकिक पुढे नेतील. शाळेबाबत ग्रामस्थांनी दाखवलेला आदर इतरांना प्रेरणादायी ठरेल असा विश्वास तहसीलदार नामदेव पाटील यांनी व्यक्त केला. राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शताब्दी वर्ष गुणगौरव सोहळा तसेच वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम प्रसंगी तहसीलदार पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी साहित्यिक आणि वृत्तसंपादक विकास अंत्रे हे होते. तर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मोहिनीराज तुंबारे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, केंद्रप्रमुख सरस्वती खराडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पत्रकार विनीत धसाळ, बाळासाहेब पेरणे, शरदराव पेरणे, प्रभाकर म्हसे तसेच भास्कर पेरणे, पोलीस निरीक्षक विशाल खैरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार नामदेव पाटील यांनी म्हटलंय की आपण जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी असल्याचा आजही अभिमान वाटतो. गुणवत्ता आणि वैशिष्ट्यपूर्ण शिक्षण मिळतं. शाळेचा पट कमी आणि वर्ग जास्त अशी परिस्थिती असली तरी हेच विद्यार्थी गावाचं नाव पुढं नेतील. गेल्या 100 वर्षामध्ये या शाळेनं हजारो विद्यार्थी घडवले. कदाचित ही राज्यामधील पहिली शाळा असेल ज्याची शताब्दी साजरी होतीये. ही निश्चितपणे अभिमानाची गोष्ट आहे. यावेळी विकास अंत्रे म्हणालेत की समाजानं शिक्षकाचा सन्मान करायला पाहिजे तर राष्ट्र आणि देश घडेल. समाजाची शिक्षकांप्रती असलेली मानसिकता बदलली पाहिजे. शिक्षक योग्यच काम करत असतात. सोशल मीडिया आणि बदलत्या जीवनशैलीमुळे समाजामध्ये बदल झालेले आहेत.
अंधार खूप झाला आहे, पण एक चांगल्या विचारांचा दिवा पेटला तर एक कोपरा तरी उजळू शकतो असा विचार करण्याची गरज आहे. जिल्हा परिषद शाळेची शताब्दी असा कार्यक्रम आपण पाहिला नाही. याचबरोबर माजी विद्यार्थ्यांचा सन्मान होणं ही समाधानाची बाब आहे, असं त्यांनी म्हटलंय. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार विनीत धसाळ यांनी प्रास्ताविक करताना कार्यक्रमाची संकल्पना स्पष्ट केली आहे. ज्या शाळेनं गावामध्ये शेकडो विद्यार्थी घडवले त्या शाळेच्या बाबतीत सर्वांनाच आदर आहे. त्यामुळे माजी विद्यार्थी, विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान होणं आवश्यक होतं, असं त्यांनी म्हटलं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, गटशिक्षण अधिकारी मोहिनीराज तुंबारे तसेच बाळासाहेब पेरणे, शरद पेरणे आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी ज्येष्ठ नागरिक, आजी माजी सैनिक, आजी माजी शिक्षक, राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. शाळेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गीतांनी उपस्थितांची मने जिंकली आहेत. यावेळी युवक, महिला, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.